रामकृष्ण हरी. ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन घटस्थापनेनिमित्त सुंदर देवीचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. शिवशंभोची अर्धांगिनी, शिवशंभोची अर्धांगिनी घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग. शिवशंभोची अर्धांगिनी, शिवशंभोची अर्धांगिनी घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकनाचूर. अकराळ विक्राळ रूप घेऊनी, अकराळ विक्राळ रूप घेऊनी रणात घुसली ग, रणात घुसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग. शिवशंभोची अर्धांगिनी, शिवशंभोची अर्धांगिनी घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग. देवाधिकाच्या मनात येऊनी खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. देवाधिकाच्या मनात येऊनी खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊनी निशांत आदि माया, होऊन निशांत आदि माया गालात हसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग, अंबा घटाला बसली ग. शिवशंभोची अर्धांगिनी, शिवशंभोची अर्धांगिनी घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करुणी जतन, आज कलियुगी करूया नवरत्न. आदिनाथाचे वचन करुणी जतन, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया असली कसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभोची अर्धांगिनी, शिवशंभोची अर्धांगिनी घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.